नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज फायनली आम्ही चहा पाण्याला जात आहे आहोत दीपिकाच्या घरी. तर चहा पाणी कोणाची असणार आहे, तर माझी स्वतःची असणार आहे चहा पाणी. तर थोडा खूप एक्सायटेड आहे आणि नर्वस पण आहे, कारण की तिथे खूप सारे प्रश्न विचारले जातात की काय आहे, कसं आहे वगैरे, तुमचं कुठे जमलं, कसं जमलं वगैरे. तर हे सांगताना थोडं ऑकवर्ड फील होणारच, पण बघूया काय नवीन एक्सपिरियन्स भेटतो आपल्याला या गोष्टीमधून. तर चहापाणी एक असा विषय असतो कोकणामध्ये की त्यामध्ये गणपतीच्या टायमाला लोक मुलीकडे चहा पाण्यासाठी जातात. म्हणजे चहापाणी आणि बोलणी असे दोन शब्द आहेत, तर या गोष्टीसाठी ते जातात मुलाकडून आणि तिथे सर्व डिसाईड करतात की मुलाचं कुठे जमलं, कसं जमलं, लग्नाची डेट वगैरे डिसाईड करतात. या सर्व गोष्टी घडतात चहापाणीमध्ये. मुलीकडची माणसं, मुलीकडच्या गावची माणसं असतात आणि आपल्या गावची माणसं असतात, ती दोघं मिळून एकत्र मिळून बसतात आणि डिस्कशन करतात की लिहून टिपून घेतात सर्व गोष्टी की च मुलाचं कसं जमलं, मुलीचं कसं जमलं, नाव काय, गाव काय वगैरे सर्व. तर ही एक प्रथा आहे कोकणातली आणि खूप सुंदर प्रथा आहे. याच्यामध्ये खूप एन्जॉय पण केला जातो, एक्साइटमेंट पण असते. सगळं दोन्ही फॅमिली एकत्र येऊन सर्व गोष्टी बघतात वगैरे, खूप सारी मजा येते याच्यामध्ये. तर बघूया आपला व्हिडिओ कसा होतोय, आपला एक्सपिरियन्स कसा राहतोय. तर व्हिडिओमध्ये बनवून राहा एंडपर्यंत, तर तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी बघायला भेटणार आहेत. मी दीपिकाच्या गावी फर्स्ट टाईम जातोय आणि मी असं ऐकलं की तिकडचा नेचर खूप छान आहे करून, निसर्ग खूप छान आहे तिकडचा. तर तेही तुम्हाला बघायला मिळेल. आम्ही ट्रॅव्हलिंग करता करता करणार आहोत. तर भेटूया व्हिडिओमध्ये. तर आम्ही आता सर्व निघालो आहोत घरातून दीपिकाच्या गावी जाण्यासाठी. घुम या ठिकाणी श्रीवर्धनच्या आणि मसल्याच्या बरोबर मधला हा गाव आहे एक छोटासा. तर बघूया आपला प्रवास कसा होतोय करून.
काय बराबर बाबाची.
हे बस झालं ना, किती करशील?
गणपती दीड दिवसाचा गणपती असतो तो आणायचा काय? पाच दिवसाचा आपल्या इथे जातात.
एक नंबर.
ट्री दिसतोय.
गाव नाही, बैल आहे.
अरे, ट्री आहे.
फुल फॅमिलीसुद्धा एक्सायटेड आहे दीपिकाला भेटण्यासाठी, कारण की त्या लोकांनीसुद्धा तिला कधी असं लाईव्ह नाही बघितलेलं आहे. तर आता बघूया त्यांचं कसं होतं आहे <laughs> समोरासमोर. तर दीपिकाचं घर एकदम म्हणजे जसं मी फोटोमध्ये बघितलेलं आहे की एकदम साधं सिंपल आहे. जसं कोकणातलं घर असायला हवं तसं त्याने मेंटेन ठेवलेलं आहे घर तसं, शेणाने सारवलेलं वगैरे. आणि हीच आपल्या घ मधल म्हणजे कोकणात कोकणाची प्रॉपर्टी जी आपल्याला जपायला हवी अजून. गाडी चालवत असताना रस्त्यामध्ये बरीच गुरं अशी बसलेली असतात, गाई वगैरे सर्व मधल्या रस्त्यात बसलेले असतात. तर गाडीची स्पीड मेंटेन करून चालवावी लागते, कारण की टर्निंगला माहीत नसतो की कोणतं म्हणजे प्राणी असं रस्त्यावरती बसलेलं असेल, कारण की हे खूप इनोसंट प्राणी असतात, त्यांना फक्त जवळ गेल्यावरतीच हॉर्नचा आवाज येतो करून. तर गाडी कधीही तुम्ही कोकणामध्ये आला तर गाडी प्लीज जपून चालवा करून, कारण आम्ही जस्ट मसल्याला पोचलेलो आहोत. समोरच नेमप्लेट आहे मसल्याची, तर सॉरी नेमप्लेट बोलतोय, नेमबोर्ड आहे. तर आता इथून आम्ही सरळ जाणार ते दीपिकाच्या गावी. तर गावाचं नाव घुमेश्वर असं आहे, तर ते शोधत शोधत जावं लागेल आम्हाला. तर पोचल्यावरच तुम्हाला माहिती पडेल कसं आहे काय आहे ते.
मौसम मौसम था सुहाना बड़ा मौसम मौसम, मैंने देखा उसे हुआ मैं पागल बस पल भर में। आ मौसम मौसम था सुहाना बड़ा मौसम मौसम, मैंने देखा उसे हुआ मैं पागल बस पल भर में। आके।
मी ह्या जेसीबी दा वाघे ना लगेच तुम्हाला फोन लावतो.
फायनली आम्ही दीपिकाच्या घरी पोचलेलो आहोत आणि सर्व लोक आमचा वेट करत होते की आम्ही आता येणार आहोत करून. तर आता आम्ही इथे बसलेलो आहोत सर्व. गणपतीच्या पाया वगैरे मम्मी पडून घेते <laughs> त्या सर्व आणि फळं वगैरे आणलेली आहेत गणपतीसाठी.
ठीक आहे,
उभी राहा बेटा. बाबू तू पण उभा राहा.
हा, बरं, म्हणजे सगळ्यांना समजेल ना मुलगा
हा काय आहे बाबा, तुला मुलगी पसंत आहे?
पसंत आहे.
नक्की?
तुला मुलगा पसंत आहे?
काय म्हणजे तुमची बोलणी चालू झाली ना सर्व काही?
हा, झाले झाले, सर्व झालं.
अच्छा, ए बेटा, तुला पोरगा पसंत आहे?
हो.
अच्छा,
नावा सांगा तुमच्या दोघांची नावा सांगा.
नावं सांगा.
अ, माझं नाव दीपक दिलीप गर्गे आणि माझं गाव आहे अ, गोरेगाव चिंचवलीवाडी आणि राहायला मुंबईमध्ये आहे मी.
अच्छा,
आणि जॉब म्हटलं तर मी इंटिरियर डिझायनर आहे. कॉर्पोरेट इंडस्ट्रीमध्ये काम करतो.
राहायला कुठे?
अ, इथे अंधेरीमध्ये.
अरे वा. ए बाय, तुझं?
माझं नाव दीपिका महादेव गायकर आणि मी राहायला गोरेगावमध्ये आहे. मी मेकअप आर्टिस्ट आहे.
हो, मला.
ठीक आहे. तुमचं शिक्षण काय?
मी बारावी पास आहे आणि त्यानंतरला मी इंटिरियरमध्ये डिप्लोमा केला आहे.
ए बेटा, तुझा
बारावी पास.
काय? जरा आता कसं माहिती आहे आपल्याला हे फक्त
आपल्याला माहितीच आहे.
आणि दोन्ही गावाच्या लोकांना पण समजला पाहिजे की बाबा तुमच्या लोकांना की आमच्या की बाबा ठरलंय.
हो हो.
हा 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 एक हा उद्देश होता. ओके, ठीक आहे, जा बेटा.
हा, जाऊ द्या, हा, जाऊ जा तुम्ही.
तर फायनली मित्रांनो, चहा पाणीचा कार्यक्रम संपलेला आहे आणि आम्ही सर्व घरी आलेलो आहोत. तर अ, असा हा गाव होता दीपिकाचा आणि आम्ही तिच्या घरी गेलेलो. फर्स्ट टाईम गेलो तिच्या घरी. तिच्या फुल फॅमिलीने मला फर्स्ट टाईम पाहिलं आणि मी पण त्यांना सर्वांना फर्स्ट टाईम भेटलो. तर अ, मी देखील त्यांना आवडलो ॲज अ जावई करून आणि अ, दीपिका सुद्धा सुद्धा आवडली आहे आमच्या घरच्यांना वगैरे, गाववाल्यांना सर्वांना. तर ही एक चहा पाण्याची एक अशी अ, खूप सुंदर पद्धत असते कोकणामध्ये, जी अ, खूप कमी लोक म्हणजे जास्त लोकांच्या नशिबात नसते एक्सपिरियन्स करणं, पण आपण कोकणचे आहोत तर आपल्या नशिबात असतेच असते. तर ही गोष्ट अशी आहे की तुम्ही अ, चहा पाण्याला जाता आपली फॅमिली घेऊन, गावातली चार लोकं घेऊन, त्यांच्या गावातली चार लोकं येतात, बसतात वगैरे आणि आपल्याला काही प्रश्न विचारतात की तुमचं म्हणजे अ, तुम्हाला एक दुसऱ्या तुम्ही एक दुसऱ्याला आवडता ना, की तुमचा फिक्स आहे ना वगैरे, असं की उद्या जाऊन असं नको व्हायला की आपली मनं बदलणार आणि आपण आपापले मार्ग बदलणार, असं नसतं काही. तर या सर्व गोष्टी आहेत त्या चार चौघामध्ये होत असतात आणि खूप सिरियस गोष्ट असते सर्वांसाठी की भावलाबावलीचा खेळ नसतो अजिबात. तर एकदा तुमची चहा पाणी झाली चार चौघामध्ये तर असं समजा तुमचं लग्न फिक्स झालेलं आहे करून त्या व्यक्तीबरोबर. तर आमचं असं काही नाही, आमचं फिक्सच आहे सर्व. तर मार्चमध्ये आमचं, मार्चच्या नाही सॉरी मार्च, एप्रिल, मे, एप्रिलच्या एंडला एप्रिलच्या एंडला आमचं म लग्नाचं मन डिसाईड झालं आहे. डेट अगो अगोदर फिक्स नाही झाले, कारण की डेट काढण्यासाठी आधी पत्रिका वगैरे बघावे लागणार, अशा सर्व फॉर्मॅलिटीज सर्व कराव्या लागणार. तर हा होता आपला चहापाणीचा कार्यक्रम. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणत जाईल मी आणि आपल्या कोकणातली संस्कृती जपण्याचा प्रयत्न करेल मी. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.